ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंडळी नमस्कार. सांगोला तालुक्यात कालपासून वेगळ्या राजकीय घटना घडामोडी घडत आहेत आणि या घटना घडामोडीच्या अनुषंगानं समाज माध्यमात किंवा इतर ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या चर्चा घडत आहेत. पण ही वस्तुस्थिती नेमकी काय आहे? शेतकरी कामगार पक्षाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी हा निर्णय नेमका का घेतला, त्यांच्या स्वतःच्या काही भूमिका आहेत, तर या भूमिका जाणून घेण्यासाठी ते प्रथमच सांगोल्यातल्या या माध्यमांसमोर पुढे येत आहेत. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख आपल्यासोबत आहेत. आमदार साहेब नमस्ते.
नमस्कार.
काल सांगोल्यात बऱ्याचशा राजकीय घटना घडामोडी घडल्या, तर हे जे निर्णय आहेत, राजकीय निर्णय आहेत, तर हे निर्णय का घ्यावंसं आपल्याला वाटलं?
स्वर्गीय आबासाहेबांनी 60 वर्ष राजकारण करत असताना या तालुक्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या काही निवडणुका त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली लढल्या, त्या लढत असताना स्थानिक निवडणुका ह्या पक्षाच्या नसून विकासाच्या दृष्टीनं आबासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली लढल्या गेल्या.
बरं.
आबासाहेब हयात असताना सुद्धा या तालुक्यामध्ये सर्व पक्षी एकत्रित येऊन ह्या निवडणुका लढल्या जात असत. पक्षाच्या मीटिंगमध्ये सुद्धा माजी शहर चिटणीस सन्माननीय ॲडव्होकेट भारत बनकर वकिलांनी सुद्धा प्रास्ताविकामध्ये सांगितलं होतं की या स्थानिक ज्या निवडणुका आहेत त्या आपण विचार, पार्टी यासोबतच महत्त्वाचा विषय असतो की शहराचा विकास, आणि त्या दृष्टीनं आपण त्या निवडणुकीला सामोरे गेलं पाहिजे. आज सांगोला शहरातली जनता भूमिगत गटारीचे अर्धवट काही कामं आहेत आणि ती कामं करत असताना रस्त्याचं खोदकाम झालेलं आहे.
बरोबर आहे, हो. बरोबर, धूळ प्रचंड आहे, हो.
प्रचंड धूळ या शहरामध्ये आहे. मी विधानसभेच्या अधिवेशनाच्या काळात सुद्धा अधिवेशनामध्ये हा मुद्दा उपस्थित केला होता. तर भूमिगत गटारीचं काम अर्धवट आहे, दुसऱ्या टप्प्याचं काम त्याची मंजुरी मिळणं बाकी आहे. धूळमुक्त शहर आपल्याला करायचं आहे आणि तेही लवकरात लवकर झालं पाहिजे. या निवडणुकांमधून येणारी जी काही नगरपालिकेची बॉडी येणार आहे, नगराध्यक्ष निवडून येणार आहे, त्यांना बसण्यासाठी या शहरामध्ये नगरपालिकेची जी इमारत होती ती पाडण्यात आलेली आहे. त्याचं काम अजून अर्धवट म्हणण्यापेक्षा सुरुवात ही झालेली नाही आणि ती इमारत लवकरात लवकर उभा करणं, या पद्धतीची अनेक विकासाची कामं या शहरामध्ये करण्याच्या दृष्टीनं सर्वांगीण सर्वांना विचार घेऊन हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
झालेलं नाही, बरोबर आहे.
हा निर्णय घेत असताना आपण शेतकरी कामगार पक्षाचा शिवशाहू फुले आंबेडकरांचा जो विचार आहे त्या विचाराला कुठेही आपण तिलांजली देणार नाहोत. आपण आपली भूमिका ही निश्चितपणे जो विचार आहे तो आपण जपत शहराच्या विकासाच्या दृष्टीनं केलेली ही आघाडी आहे.
अच्छा सर, कालपासून या सगळ्या घटना घडामोडी घडल्यानंतर शहरातलं राजकीय वातावरण ढवळून निघाले. काही जणांचं मत असं होतं की आपण भाजपसोबत जाऊ नये, कारण भाजपची एकूण विचारधारा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. परंतु या सर्व गोष्टी बाजूला सारून आपण जो हा निर्णय घेतलेला आहे तर तो सांगोल्याच्या विकासाच्या दृष्टीने आहे का याच्यामागचं वेगळं दुसरं कारण काय अजून?
स्वर्गीय आबासाहेब हयात असताना या तालुक्यामध्ये काँग्रेस आणि शेकाप असे मजबूतीने राजकारण करणारे दोन पक्ष असत. परंपरेने काँग्रेस हा शेतकरी कामगार पक्षाचा विरोधी पक्ष असायचा आणि आबासाहेब राजकारण करत असताना त्यावेळेस सुद्धा आबासाहेबांनी पक्षाची विचारधारा न सोडता स्थानिक ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीमध्ये काँग्रेससोबत युती करून काही वेळेला त्या निवडणुका लढल्या गेलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं आज महाराष्ट्रात पाहता बऱ्याचशा ठिकाणी काही ठिकाणी शरदचंद्रजी पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि अजितदादांची राष्ट्रवादी एकत्रित आलेली आहे. कोकणामध्ये उद्धव ठाकरे साहेबांचा गट आणि भारतीय जनता पार्टी काही ठिकाणी एकत्रित आलेली आहे. काही ठिकाणी शिंदे सेना आणि उद्धव ठाकरे साहेबांची सेना ही एकत्रित आलेली आहे. राज्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका असतात त्यामध्ये बरेचसे पक्ष एकत्रित येऊन निवडणुका लढतात आणि ही फक्त शहराच्या विकासासाठी आणि जनतेच्या चांगल्या भल्यासाठी ही आघाडी केलेली आहे आणि याच्यामागं दुसरं कुठलंही कारण असायचं काही कारण नाही.
साहेब, याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा असा होता की भाजपसोबत जाण्यामुळं शेतकरी कामगार पक्षाचा नेमका फायदा काय होणार आहे, असे असे प्रश्न अनेक विचारले जातात सोशल मीडियावर. पण याच्यातला महत्त्वाचा मुद्दा असा होतो की शेतकरी कामगार पक्षाचा आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार भाजपमध्ये प्रवेश केला आणि प्रवेश करून मग एका अर्थानं तो आपलाच उमेदवार आहे, तो त्या चिन्हावर निवडणूक लढवेल, ह्या गोष्टी सगळ्या आहेत याच्यामध्ये. तर वेगवेगळे समाज घटक आहेत की जे शेतकरी कामगार पक्षाची विचारधारा मानणारे आहेत, या विचारधारेवर विश्वास ठेवणारे आहेत, भले ते पक्षाशी थेट संबंधित नसतील परंतु समर्थक आहेत, हितचिंतक आहेत, तर त्यांना या सगळ्या गढूळ वातावरणामध्ये जे की सोशल मीडियावर तयार होतं तर याच्यामध्ये काय संदेश द्याल तुम्ही?
आपण कोणताही भावना किंवा एखादी गोष्ट करत असताना भावनिकतेने कधीही करता कामा नये. या सर्व ज्या सोशल मीडियाच्या प्रतिक्रिया आहेत त्या भावनिकतेच्या जोरावरती मांडलेल्या प्रतिक्रिया आहेत. आपण वास्तव विचारात घेऊन या शहराचा विकास कसा होईल या दृष्टीनं आपण पुढं पाऊल टाकणं गरजेचं आहे. आमची सर्वांचीच भावना ही होती की स्वर्गीय आबासाहेबांच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं सर्व पक्ष एकत्रित येऊन आपण निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या केल्या पाहिजेत, त्या पद्धतीनं काही चर्चा झाल्या, पण काही कारणास्तव त्या चर्चा असफल झाल्या. एखाद वेळेस जर त्या सफल झाल्या असत्या तर चित्र हे वेगळंही दिसू शकलं असतं.
साहेब, शेवटचा प्रश्न. हे सर्व राजकीय घडामोडी होतील, युती आघाड्या वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होत राहतील, परंतु आबासाहेबांनी या शहरामध्ये राजकारण करत असताना एक विकासाचा विचार पुढे ठेवला आणि आबासाहेबांच्या काळामध्ये अनेक महत्त्वाच्या गोष्टी आहेत, जे पाण्याची योजना असेल शहरासाठी, विशेषतः शॉपिंग कॉम्प्लेक्स असतील किंवा इतर बायपास रोडचं जमीन ॲक्वायर करणं, तो रस्ता करणे वगैरे मारुती आबांच्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. तर या सगळ्या घटना घडामोडी होत असताना शहराच्या अनुषंगानं आपलं व्हिजन नेमकं काय राहणार आहे, म्हणजे आपल्या डोक्यातल्या गोष्टी, कारण याच्यात एक गोष्ट नमूद करावं लागेल की शहरातले जे दवाखाने आहेत त्या दवाखान्यांना ऊर्जितावस्था देणं गरजेचं आहे. तुम्ही मगाशी तो उल्लेख केला की शहर धूळमुक्त करणं या गोष्टी गरजेचं आहे. अनेक ठिकाणी ड्रेनेजचे विषय आहेत, ड्रेनेजच्या मोठ्या समस्या आहेत, वृक्षारोपण मोठ्या प्रमाणात अजून शहरामध्ये होणं गरजेचं आहे. ज्या मोक्याच्या जागा आहेत त्या ठिकाणी शॉपिंग कॉम्प्लेक्सही होणं गरजेचं आहे आणि एकूण शहराचा जो शहरी नागरिक जो आहे त्याचा सर्वांगीण विकास व्हावा याचं तुमच्या डोक्यातलं अजेंडा काय? कारण सर्वानुमते आपल्या युतीच्या माध्यमातून तो अजेंडा तर पुढे येईल, पण तुम्हाला काय वाटतं वैयक्तिक स्वरूपात या?
महत्त्वाचा विषय सध्याचा वास्तव आहे की भूमिगत गटारीची लवकरात लवकर कामं होणं अपेक्षित आहे.
अच्छा.
त्याचबरोबर दुसऱ्या टप्प्यातले ज्या काही भूमिगत गटारीची कामं प्रलंबित आहे ते मंजूर करून त्याची सुरुवात करणं. या शहरामध्ये व्यावसायिकांना रस्त्याने जात असताना बऱ्याचशा वेळा धुळीच्या या सावटाला सामोरे जावं लागतं. धूळमुक्त शहर हे करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर अंतर्गत जे शहरातले रस्ते आहेत ते चांगल्या क्वालिटीचे होणं गरजेचं आहे. या शहरामध्ये असंख्य डॉक्टर्स आहेत मेडिकल फॅकल्टीचे, मग ते MD medicine असतील, MS surgeon असतील, BMS असतील, MBBS असतील, BHMS असतील, यांच्यासाठी बसण्या उठण्यासाठी एखादी चांगला हॉल असणं गरजेचं आहे त्यांच्या मीटिंगसाठी. त्याचबरोबर मेडिकल स्टाफ आणि केमिस्ट आहेत, ड्रगिस्ट आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा हॉल असणं गरजेचं आहे. या शहरामध्ये क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीमाईंचं मोठं स्मारक हे खूप दिवसाची मागणी आहे, ते होणं गरजेचं आहे.
खूप दिवसापासूनची मागणी आहे. हो, मागणी आहे. हो,
अहिल्या देवींचा पुण्यश्लोक अहिल्या देवींचा पुतळा हा पूर्णाकृती पुतळा होणं गरजेचं आहे.
पूर्णाकृती.
अण्णाभाऊ साठेंचा पूर्णाकृती पुतळा होणं गरजेचं आहे.
आपले लोणारी समाजाचे महापुरुष आहेत, त्यांचा दादरे साहेबांचा त्यांचं स्मारक प्रलंबित आहे.
दादरे साहेबांचा,
रामोशी समाजाचे
उमाजी नाईक.
उमाजी नरवीर उमाजी नाईक यांचा पुतळा होणं गरजेचं आहे.
साहेबांचा,
अशा विविध
मुस्लिम समाजाचे बरेचसे प्रश्न आहेत साहेब, कारण गल्ल्यांमध्ये रस्त्यांचा विषय आहे अनेक, म्हणजे मुस्लिम समाज याच्यामध्ये आपल्याला या गोष्टी
नाही, सर्व समाजाचे जे जे काही प्रश्न असतील ते ते प्रश्न जे प्रलंबित आहेत ते प्रश्न मार्गी लावणं हा आमचा मेन उद्देश असेल. आणि त्याचबरोबर ज्या ज्या समाजाचे समाज मंदिरं प्रलंबित आहेत, मागच्या काही काळामध्ये तो निधी मंजूर झाला आणि काही कारणास्तव ती प्रलंबित राहिली. सर्व समाजाचे, परीट समाज असतील, न्हावी समाज असेल, म्हणजे इतर जे 12 बलुतेदार छोटे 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 मायक्रो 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 जे समाज आहेत, भले आज गाडेवाले आहेत त्यांच्या त्या झोपडपट्टीचा प्रश्न प्रलंबित आहे.
मरे गाडेवाले, हो.
प्रधानमंत्री आवास योजनेतून आम्हाला त्या झोपडपट्टीतल्या प्रत्येक कुटुंबाला हे चांगलं पक्कं घर देण्याचा आमचा उद्देश आहे आणि ते घर त्यांच्या नावावर करून देणं ही आबासाहेबांची खूप दिवसापासूनची इच्छा होती. आज ते तिथं राहत आहेत, ते फक्त आणि फक्त स्वर्गीय आबासाहेबांच्या आशीर्वादामुळं आणि आबासाहेबांच्या भूमिकेमुळं त्या ठिकाणी त्यांना वास्तव करण्याची परवानगी मिळालेली होती. आणि अशा बऱ्याचशा जे काही विकासाची कामं आहेत, मुस्लिम गल्लीची काही कामं असतील, आंबेडकरी विचाराची भीमनगरमधली काही कामं असतील, निश्चितपणे ही सर्व कामं विकासाच्या दृष्टीनं लवकरात लवकर कशी मार्गी लावता येतील याच्यासाठीची ही केलेली आघाडी आहे आणि ती लवकरात लवकर आम्ही यशस्वीरित्या ही पूर्ण बॉडी आणि नगराध्यक्षाचे उमेदवार सन्माननीय मारुती आबा यांना निवडून आणून ही सर्व कामं लवकरात लवकर केली जातील.
ओके, धन्यवाद. तर मंडळी, हे होते आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख. मंडळी, कालपासून जे सोशल मीडियावर वातावरण सुरू आहे, शहरात वेगवेगळ्या पद्धतीची चर्चा सुरू आहे, तर त्याच्यावर प्रथमच भाष्य त्यांनी आपल्या सांगोला पॉलिटिक्सवर केलेलं आहे. आमदार साहेब, तुम्ही आमच्याशी संवाद साधला, मनापासून धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.